उन्हाळ्याची सुरुवात झाली की लगेच आपण वाळवणचे पदार्थ बनवायला सुरुवात करतो. आज आपण असाच एक पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाटा चकली कसं बनवायची ते बघणार आहोत. सोऱ्याचा वापर न करता पिशवीनेच अगदी फटाफट आपल्या ह्या चकल्या टाकल्या जातात. बनवायला एकदम सोपी आहे, प्रमाणबद्ध रेसिपी आहे. एकदा की अशा या चकल्या बनवून ठेवल्या तर वर्ष दीड वर्ष आरामाने टिकतात. अशा लाल मिरची पावडर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून आपण ह्या चकल्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसे तुम्ही बनवू शकता. सोऱ्याचा वापर करा किंवा पिशवीचा वापर करा. अगदी खुसखुशीत हलकी फुलकी चकली दुप्पट तिप्पट अशी फुलते. म्हणून रेसिपीला पूर्ण बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलोच्या प्रमाणात लाल मिरची पावडर टाकून चकली बनवते. त्याच्यासाठी अर्धा किलो साबुदाणे घेतलेत. साबुदाण्यांना आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. इथं पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणी निथळून दोन पाणी धुतले. आता अर्धा ते पाऊण इंच एवढं पाणी वरती येईल इतके आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा, एवढं पाणी वरती आलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये पाच ते सहा तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे आणि जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर रात्रभर जरी भिजत ठेवलं तरीही चालणार. तर पाच ते सहा तासानंतर आपले हे साबुदाणे खूप छान असे मस्त फुलून गेलेले आहेत, छान मस्त असे भिजले गेलेले आहेत. आपण बघू शकतात, दाबून जर बघितला तर लगेच तो साबुदाणा असा दाबला जातोय. आता इथं एक मोठं भांडं घ्यायचं आहे, पातेलं असो किंवा मोठा टोप असो, त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणे टाकायचे आहेत, कारण की आपण याच्यातच त्यांना शिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे मोठी कढई असेल ती घेतली तरी देखील चालेल. सुरुवातीला साबुदाण्याला एखाद्या स्मॅशरने किंवा तांब्या असतो पाणी प्यायचा त्याच्याने किंवा हाताने देखील दाबू शकतो. आणि सगळ्यात सोपी पद्धत, थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्सरमधून थोडं जाडसर जरी दळून घेतलं तरी देखील चालणार आहे. तर हे बघा, असं मी याला स्मॅश करून घेतलं आहे. अशा पद्धतीचे आपले हे साबुदाणे तयार झाले की याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर इथं मी गरम पाणी अगोदरच करून ठेवलेलं होतं. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक लिटर एवढं मी गरम पाणी केलेलं आहे. सुरुवातीला अर्धं पाणी टाकलं आणि हे सगळं चमच्यानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं कुठंच आपल्याला हात भरायचं देखील काम नाही, सर्व आपण चमच्यानेच तयार करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर अजून जे उरलेलं पाणी आहे असं टोटल एक लिटर पाणी मी इथं टाकलेलं आहे. पाण्याचा अंदाज येण्यासाठी आपण जी बिसलरीची पाण्याची बॉटल घेतो तिच्याने पाणी मोजून घेतलं तरी देखील चालेल. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथं मी अर्धा किलो बटाटा वाफवून घेतलेला आहे आणि किसणीने याला किसून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, एकसारखं ते किस तयार होतं. गहू गाळायची गाळणी असेल त्याच्याने देखील तुम्ही किसलं तरीही चालतं, खूप छान पटकन ते किसले जातात. आता हे गरम पाण्यामध्ये साबुदाणे आपले छान असे अजून भिजले गेलेले आहेत. सुरुवातीलाही आपण पाण्यात भिजवूनच ठेवलेले होते. आता हे जे किस आहे, हे बटाट्याचं किस या साबुदाण्यांमध्ये टाकायचं आणि याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण याला एकजीव करून घेऊ, मग शिजवायला घेऊ, कारण बटाटे आणि साबुदाणे असे छान असे मिक्स व्हायला हवेत.
हे जर कोमट झालं असेल तर तुम्ही हाताने देखील मिक्स करू शकता. बटाटे आणि साबुदाणे छान असे एकजीव झाले आहेत. याच्यामध्ये आता लाल मिरची पावडर मी टाकत आहे. दीड चमचा एवढी लाल मिरची पावडर टाकत आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला मिरची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. एक चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे. मिरची पावडरचं प्रमाण कमीच ठेवा, जास्त ठेवल्याने खाताना ठसका लागतो. आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर याला गॅसवर ठेवा आणि शिजवून घ्या. तर इथं पंधरा मिनटासाठी मी इंडक्शनवर छान असं शिजवून घेणार आहे. जोपर्यंत आपले हे आपले काचेसारखे हे साबुदाणे दिसत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे. इथं वाटल्यास तुम्ही अर्धा एक कप पाण्याचं प्रमाण अजून वाढवू शकता जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर. तर हे बघा, छान असं शिजल्यानंतर मी याला थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत दुसरी आपली साबुदाण्याची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर थंड झाल्यानंतर हे असं घट्ट झालेलं आहे आणि तुम्ही याला पिशवीने किंवा सोऱ्याने अशा चकल्या टाकू शकतात. न मोडता अगदी मस्त पटापट चकल्या टाकल्या जातात. इथं हिरवी मिरची टाकून अशा थोड्या वेगळ्या पद्धतीने मी हे चकली बनवणार आहे. जिरं आणि हिरवी मिरची, सात आठ हिरवी मिरची आणि एक चमचाभर जिरं मी मिक्सरमधून वाटून घेतलं होतं आणि ते अगोदर याच्यात टाकलं आहे. चवीनुसार मीठ म्हणजे चमचाभर मीठ, अर्धा किलो साबुदाणा आणि एक लिटर पाणी घेतलेलं होतं. साबुदाण्यांना मिक्सरमधून थोडं फिरवून आता याला शिजवून घेत आहे. या ठिकाणी बटाटे आणि साबुदाणे मिक्स न करता सुरुवातीला साबुदाणे चांगले दहा मिनिटांसाठी मी इथं शिजवून घेणार आहे. आणि जसं एक घट्ट होईल, हे बघा छान असं घट्ट झाले. फक्त आता ऐंशी टक्के इथं साबुदाणे शिजलेत. ह्या स्टेजला किसलेला बटाटा मी टाकलेला आहे. अर्धा किलो किसलेला बटाटा टाकलेला आहे आणि यालाही छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे बटाटे आणि साबुदाणे छान असे एकजीव होतात आणि त्याला असं तार सुटतो, म्हणजे चकली आपली बिलकुलही तुटत नाही. अशा पद्धतीने छान असं घट्ट झालं आहे. चमचा उलटा केला तरीही आपलं हे मिश्रण खाली पडत नाही. गॅस बंद करायचा आहे. पंधरा मिनटं मला लागलेले होते. आता थंड झाल्यानंतर मी इथं तेलाच्या पिशवीमध्ये असं मध्यम साईजमध्ये जसं सोऱ्याची जाळी असते, प्लेट असते, त्याला होल असतं, तेवढंच होल करून घेतलेला आहे आणि चकली काढलेली आहे. अगदी पटापट आपल्या ह्या चकल्या काढल्या जातात. सोऱ्यामध्ये परत परत आपल्याला सोरा भरावा लागतो, पण मात्र पिशवीने इतक्या पटापट चकल्या टाकल्या जातात. तुम्ही नक्कीच करून बघा. तर इथं या लाल मिरची पावडर टाकून केलेल्या चकल्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. आणि दुसरी पद्धत वापरून ज्या हिरवी मिरची टाकची पेस्ट टाकून चकल्या ज्या तयार केलेल्या आहेत त्यासाठी हे बघा थंड झाल्यानंतर असं घट्ट झालं आहे. याला मी सोऱ्याने तुम्हाला दाखवणार आहे टाकून. तर तुम्ही पिशवीने टाका किंवा सोऱ्याने टाका. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी सोऱ्याचा वापर करते, मात्र पूर्ण चकली मी पिशवीनेच बनवणार आहे. तर सोऱ्याला थोडंसं तेलाचे हात लावून याला चमच्यानेच असं दाबून दाबून सोरा भरून घ्यायचा आहे आणि पाहिजे तेवढ्या लहान साईजमध्ये दोन पेज तीन पेज जशा तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही चकल्या इथं बनवू शकतात. तर हे बघा छान असं सोऱ्याने देखील आपली ही चकली तयार होते. तर इथं मी अडीच पेजची एवढी चकली बनवलेली आहे.
चकली बनवताना थोडं हलकं ऊन असेल तरी देखील तुम्ही प्लास्टिकच्या पेपरवर ह्या चकल्या बनवू शकतात आणि नंतर दुसऱ्या दिवशीही उन्हामध्ये वाळवायला टाकू शकतात, जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर. आणि जर उन्हाची सोय असेल तर अतिउत्तम, तुम्ही उन्हामध्येही बनवू शकतात. मी तर गॅलरीमध्ये बनवल्या आणि दुसऱ्या दिवशी उन्हात दोन ते तीन दिवस छान अशा कडकडीत या चकलींना सुकवून घेतलेला आहे. ही आपली हिरवी मिरचीची पेस्ट टाकून केलेली मस्त छान अशी चकली तयार झालेली आहे. तसेच लाल मिरचीपासून बनवलेली तीही आपली पिशवीपासून बनवलेली चकली तेही खूप छान अशा झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात एकही चकली आपली तुटलेली नाही आहे. तुम्हीही अशा पद्धतीने ही साबुदाणा बटाट्याची चकली नक्कीच करून बघा. तर बघा तळूनही दाखवते, अगदी दुप्पट तिप्पट फुलते आणि मस्त हलकी फुलकी आणि खुसखुशीत अशी ही चकली तयार आहे. यामध्ये साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण बरोबर ठेवल्यामुळे चकली खूप खुसखुशीत अशी मस्त लागते. जस जर बटाट्याचं प्रमाण जास्त केलं तर आपली ही चकली थोडी कडक होऊ शकते, त्यामुळे प्रमाण हे बरोबरीने नक्कीच ठेवा आणि तुम्हीही अशा पद्धतीने चकली करून बघा. एकदम हलकी फुलकी आणि एकदम खुसखुशीत आपली चकली तयार आहे. तर बघू शकतात तुम्ही, आवाज ऐकूनही तुम्हाला समजलंच असेल. कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त फॅमिली फ्रेंड्ससोबत रेसिपीला शेअर करा. चला भेटूया अशा एका छान रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.